निनाई ॲग्रो बायोटेक प्रायव्हेट लिमिटेडचे उत्पादन प्रोटोमिल शेणखत आणि तत्सम सेंद्रिय खतांना उत्तम पर्याय म्हणजे प्रोटोमिल. कोकणातील सर्व पिकांसाठी, भाजीपाल्यांसाठी, फळे फुलांसाठी उपयुक्त. पंचवीस वर्ष लोकांच्या शेतकऱ्यांच्या पसंतीस उतरलेलं खत म्हणजे प्रोटोमिल खत. भात पिकासाठी प्रोटोमिल हे उत्तम सेंद्रिय जीवाणू खत आहे. रासायनिक खत वापरणं किंवा युरिया वापरण्याची गरज नाही. एकंदरीत कोकणातील सर्व शेतीवर पिकांसाठी उपयुक्त सेंद्रिय खत म्हणजे प्रोटोमिल खत.
जीवनात यशस्वी होण्यासाठी प्रथम ध्येय निश्चित करावं. ध्येयपूर्तीचं वेड कायम मनात ठेवा. जिंकायचं असेल तर सर्वप्रथम मनानं हरायचं नाही, खचायचं नाही. करिअर निवडीसाठी आई-वडिलांचं त्याचबरोबर आपल्या मनाचंही ऐका. आपल्या आवडीच्या क्षेत्रात करिअर करण्याचा ध्यास ठेवून त्या दृष्टीने प्रयत्न करा आणि आपल्या जिल्ह्याचं नाव उज्ज्वल करा, असं प्रतिपादन आमदार निलेश राणे यांनी केलं आहे. पाहूयात.
आज गुणवंत विद्यार्थ्यांसाठी आणि ज्यांची कामगिरी उल्लेखनीय आहे समाजामध्ये अशा लोकांचा गौरव करण्यात आलेला आहे, बाकीच्यांचा आता करणार आहे. सन्माननीय सीतारामजी गावडे मला मोठ्या भावाप्रमाणे आहेत. नेहमीच आयुष्यामध्ये कुठलाही प्रसंग आला की त्यांचा एक पॉइंट ऑफ व्ह्यू असतो. मला माहित नाही कधी आमचं असं नातं झालं की कधीतरी एक पॉइंट ऑफ व्ह्यू हवा असतो आणि मग त्यांचा फोन येतो आणि मग ते राजकीय किंवा कुठल्याही पर्सनल गोष्टीमध्ये आपल्याला जे काय सांगतात, एक तर देवामध्ये प्रचंड विश्वास असणारा व्यक्ती आणि अनेक वर्षांचा पत्रकारितेमधला असलेला अनुभव, या सगळ्यातून एक गावडे साहेब आपण एक वेग-, वेगळी फॅक्टरी आपण स्वतः एक स्वतः एक युनिव्हर्सिटी झालेला आहात. आणि म्हणून मी मनापासून आपले आभार मानतो की असा माणूस जिल्ह्यामध्ये असणं, कारण का कोणालाही न घाबरणं हा पण एक स्वभाव असतो. तो कधीतरी अंगाशी येतो, कधी कधी परिवाराला पटत नाही आणि अनेकांना कदाचित पटत नसेल, पण ते मला योग्य वाटतंय आणि म्हणून मी ते मांडणार, मी असंच बोलत राहणार, अशी समाजामध्ये माणसं फार कमी असतात, अशी माणसं हवी आहेत समाजामध्ये. आणि म्हणून कदाचित माझं त्यांचं आणि माझं ह्याच कारणामुळे पटतं की घाबरणं वगैरे आपल्या रक्तात नाही, आपल्या स्वभावात नाही. जे समाजासाठी चांगलं आहे, जे हिताचं आहे ते आपण बोललं गेलं पाहिजे. आपण नाही बोललं तर मला वाटत नाही कोणतरी बोलणार, आणि म्हणून ते मी बोललं पाहिजे. आणि म्हणून गावडे साहेब आप-, आपला जो स्वभाव आहे आम्हाला अनेकांना खूप आवडतो. संजू असेल, आम्ही अनेक चाहते आहेत आपले.
अनेक चाहते आहेत आपले, आपण अनेक चाहते आपल्या स्वभावातून, आपल्या कर्तृत्वातून उभे केले. म्हणून कुठल्याही समाजामध्ये आपण जसं बोललात, आपल्याला कधी कुठल्याही फंडाची गरज पडत नाही. कार्यक्रम घेणार म्हटल्यावर अनेक आपले मित्र उभे राहतात, ते अनेक समाजामध्ये आहेत, अनेक धर्मामध्ये असतील. हे जे आपण कमवलं गावडे साहेब, ते तुम्ही बोललात तसं किती जरी पैसे आले ना, पैसे आम्ही खूप बघितलं, पैशानेच निवडणुका जिंकता येतात असं काय नाही, पैसाच सगळं काय असतं असंही काय नाही. तुम्ही माणसांना जास्त महत्व दिलात म्हणून आज एवढा मोठा मित्रपरिवार आपण सगळे जमू शकलात. एवढी लोक सगळी तुमच्यावर प्रेम करतात. म्हणजे आजारी असले नसले, सीताराम गावडे साहेबांनी बोलवलं तर मी असेल, सज्जू, आमच्यासारखे अनेक तुमच्यासाठी रांगेत उभे राहतील. हे साहेब आपण कमवलं, आपण असेच राहा, कोणालाच आपण घाबरणार नाही, मला माहिती आहे. आणि आमच्यावर, खास करून माझ्यावर कधी रागवू नका, असंच प्रेम आयुष्यभर माझ्यावर राहू दे एवढी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि आपल्या सगळ्या मनोकामना पूर्ण होऊ दे एवढी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आपण हा जो कार्यक्रम, मला वाटतं हे तिसरं वर्ष आपण सांगितलं, तिसऱ्या वर्षामध्ये अनेक विद्यार्थी आणि काही समाजातले अशी लोक आपण निवडली की खरोखरच त्यांचा सन्मान होणं गरजेचं आहे. आपल्याला त्याच्यातून काय नको आहे मला माहिती आहे. गावडे साहेबांना याच्यातून काय हवं? सकल मराठा समाजाचं काम करत असताना, मराठा समाजाचं काम किंवा इतर कुठल्याही समाजाचं काम करत असताना ते आपल्याबद्दल चांगलं किती बोलतात त्याच्यापेक्षा समाजामध्ये आपल्याला काय काय भोगावं लागतं. कारण का कुठेतरी माणूस काहीतरी बोलल्यावर कोणाला तरी पटतं, कोणाला तरी पटत नाही. राणेसाहेब जेव्हा मराठा समाजाचे कमिटीचे अध्यक्ष होते तेव्हा जवळपास साडेतीन लाख असे दस्तावेज राणेसाहेबांनी तेव्हा जमा केले की आम्हाला का गरज आहे आरक्षणाची, म्हणून एक साडेतीन लाख लोकांचं एक एक आपण बोलतो ना, एक संच तयार केला, डॉक्युमेंट सगळे. आणि मग भांडणं व्हायची, मग साडेतीन लाखच का केलीत, मग दहा लाख का नाही केलीत, मग तीस लाख का नाही केलीत, मग अनेक त्याच्यानंतर मग आंदोलनं झाली, अनेक त्याच्यानंतर मग वेगवेगळ्या मुवमेंट उभ्या राहिल्या. आणि आज मराठा आरक्षणाचा विषय कुठे आहे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, मी काय त्याच्यामध्ये जास्त खोलात जाणार नाही. पण समाजासाठी काम करणारे, आम्हाला काही नको समाजाकडून, आम्हाला खरोखर काही नको. देवाने एवढं दिलंय, या समाजाने नाव दिलं, एक ओळख दिली, ह्याच्यापेक्षा मोठं आम्हाला काय मागायचं होतं कोणाकडून? हे प्रत्येकाच्या मनामध्ये जेव्हा ही भावना येईल की मी समाजाला काहीतरी देणं लागतं, समाज आपल्याला काही देणं लागत नाही.
आपण या समाजात जन्मलो हे आपलं भाग्य समजायचं आणि कामाला लागायचं. आपण समाजाला देणं लागतो, समाज आपल्याला काही देणं लागत नाही. लक्षात ठेवा, आपण ज्या समाजात आहोत, जन्म ज्या समाजात झालाय, छत्रपती शिवाजी महाराजांचा पण त्याच समाजामध्ये जन्म झाला होता. हे केवढं मोठं भाग्य आहे, हे केवढं मोठं भाग्य आहे. काल मी साहेब शिवराज्याभिषेकाच्या कार्यक्रमामध्ये मालवणात होतो. शिवराज मंच म्हणून आमचेच एक भूषण नावाची व्यक्ती, भूषण भूषण साटम नावाची व्यक्ती, म्हणजे आपण पण सन्मान चिन्ह देताना ना काय ते हे लिहिलंय त्याच्यामध्ये श्रीमंत योगी महाराजांचा त्याच्यावरती चित्र आहे. प्रत्येकाला महाराजांबद्दल किती अभिमान असावा. काल रात्री साहेब आम्ही मालवणात मामा वरेरकर हॉलमध्ये होतो आणि आपला राजा किती मोठा आहे, आपले छत्रपती किती मोठे आहेत ना, हे तर आहेच, त्याच्यामध्ये काय शंकाच नव्हती. पण अशा अनेक गोष्टी आहेत ज्या आपल्याला माहीतच नाही आहेत छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल. जवळपास प्रत्येक राज्यामध्ये, कर्नाटकामध्ये, तेलंगणामध्ये, आजूबाजूच्या आंध्रामध्ये लाखोनी दस्तऐवज आहेत ज्याचा कधी रिसर्चच झाला नाही. महाराजांबद्दल अनेक गोष्टी कळल्याच नाहीयेत. आपल्याला काय माहिती, अफजल खानचा पुतळा काढला, सुरतेचा विषय, असेच विषय आपल्याला सगळे माहिती आहेत. काल साहेब त्या शिवराज्याभिषेकाच्या कार्यक्रमामध्ये एक कवी भूषण म्हणून नावाचा एक उत्तरेतला कवी होता. तो औरंगजेबाच्या दरबारात गेला. औरंगजेबाच्या दरबारामध्ये औरंगजेब त्याला बोलला की असं काहीतरी बोल, कारण का या दरबारात माझ्याबद्दल कोण खरं बोलणार नाही. तुझ्यात जर हिंमत असेल तर तू माझ्यावर एक काव्य कर आणि माझ्याबद्दल खरं बोल. आणि तो कदाचित आपल्यासारखाच होता. औरंगजेबाबद्दल जेवढं काय होतं मनामध्ये सगळं त्या काव्यामध्ये बोलून टाकलं. पण पहिलं त्यांनी सांगितलं, मला मारायचं नाही, मला मारून टाकायचं नाही, तर मी खरं बोलणार. जीवदान घेतलं. औरंगजेब कुठल्या अवलादीचा होता आपल्याला माहिती आहे, तो काही शब्दाला कधीच पक्का नव्हता. औरंगजेबाने त्याला अटक करायला लावली कविभूषणला. कसा तरी औरंगजेबाच्या दरबारामधून तो निसटला आणि फिरत फिरत त्याला कळलं हिंदू राजा राहतो ह्या महाराष्ट्रात, दख्खनात, तेव्हा दख्खन. आणि तसा शोधत शोधत तो माणूस, तो कवी तिकडे पोहोचला आणि रायगडाच्या पायथ्याशी येऊन तिकडे नतमस्तक झाला. तीन वर्ष तो कविभूषण रायगडावर राहिला. जेव्हा महाराजांचा राज्याभिषेक झाला, त्याच्या कविता त्यांनी ज्या म्हटल्यात ना महाराजांबद्दल, हे जे आहे ना गोब्राह्मण प्रतिपालक वगैरे जो काही विषय आहे ना, त्या कवीने जे जे काय म्हटलं त्या दरबारामध्ये, त्या तीन वर्षामध्ये साहेब, ते काव्य इतक्या वर्ष जुनं आहे. म्हणजे आता बघा, शिवराज्याभिषेक आपण काल जो झाला तो तीनशे एकावन्न होता, एक थ्री फिफ्टी वन. म्हणजे त्याच्यानंतर कविभूषणचं काव्य महाराजांबद्दल केलेलं हे काल मी पहिल्यांदा ऐकलं. म्हणजे किती वर्ष, साडेतीन वर्षानंतर. कोणाला माहित नव्हतं हा उत्तरेतला कोणतरी कवी, कविभूषण, तो त्याच्या त्या भाषेमध्ये, मला वाटतं त्यांची भाषा त्यावेळेला वेगळीच कुठली तरी भाषा होती, मला माहित नाही, त्यांच्या त्या भाषेमध्ये तो बोलत गेला, त्याचं काव्य झालं. अनेकांनी त्याचं मग मराठीमध्ये किंवा मोदी लिपीत कदाचित त्याचं रूपांतर केलं, ते आम्हाला काल कळलं. एवढा जो साठा आमच्या महाराजांचा आहे आपल्याला माहित नाही, अनेक गोष्टी माहित ह्या मुलांना कळावं म्हणून मी आपल्याला हा विषय आपल्याला सांगितला की हीच पुढी ही ही जी काय आपली पिढी आहे ना, हीच पुढे जाऊन महाराजांना, महाराज आमचा कसा होता, कसे होते, गड किल्ले आपण बघतो, पण महाराजांचा इतिहास काही लोकांनी मध्ये दूषित करायचा जो प्रयत्न केला, आमच्या छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास काही लोकांनी दूषित करायचा प्रयत्न केला, तो आमच्या ह्या पिढीने, तुम्ही उद्या इंजिनियर व्हाल, डॉक्टर व्हाल, कोणी व्हाल, पण छत्रपती शिवाजी महाराजांची ओळख ही आपली आहे हे तुम्ही विसरता कामा नये, म्हणून मी तुम्हाला हे सांगतो. आपले महाराज होते, आपली आडनावं तशीच राहिली, नाहीतर आपण हे आडनाव घेऊन फिरलो नसतो. आम्ही राणे नसतो, तुम्ही गावडे नसता, तुम्ही परब नसता. विचार करा काय आडनाव असते आपली. काय ते तेव्हाचे ते जे प्रसंग त्या कवितेमध्ये त्या कवीने जे बनवले, असे अशा अनेक गोष्टी आहेत आपल्याला विद्यार्थ्यांना कळावं म्हणून सांगितलं आपल्याला. इथून आता जग आपण म्हणतो ना फार फास्ट चाललंय. अनेक विद्यार्थी माझ्या समोर आहेत, मी अनेकांना सांगतो काही आई वडिलांचं ऐका, पण काही आपल्या मनाचं पण ऐका. सगळंच कोणतरी सांगतोय तू डॉक्टर झाला पाहिजे, पण माझं मन सांगतं मी गिटार पकडलं पाहिजे, तर दोन्ही प्रयत्न करा. कोणतरी सांगतंय म्हणून आपला आयुष्यातला बॅलन्स जाऊ देऊ नका. मी आयुष्याच्या फार मला वाटतं चौदा पंधरा वर्षाचा होतो तेव्हा मी परदेशात गेलो आणि मग राणे साहेबांनी मला विचारलं, अरे आपल्या कुटुंबातून कोणच गेला नाहीयेस, तू जाशील का? आणि अमेरिकेत जायचं होतं, तिथे तर सगळे सहा फूट साडेसहा फूट.
मी बोललो तुम्हाला पाहिजे, मी गेलं पाहिजे तर मी जाणार. अरे पण तिकडे आपलं कोणच नाही. मला असू दे ना, काय असं त्याला काय, तुम्हाला हवंय ना मी जाणार. मी तिकडे गेलो, शिकलो. मी आता संजूला तेच सांगत होतो, मला माझ्याकडे तीन डिग्री आहेत. आज त्या सगळ्या शिक्षणाचा फायदा ना गावडे साहेब, तुम्ही जे सातत्याने माझं जे कौतुक करता की सभागृहामध्ये तुझं भाषण चांगलं झालं, तुझं डीपीडीसी मध्ये भाषण चांगलं झालं, साहेब हा सगळा अभ्यास आहे ना मी माझ्या कामासाठी पणाला लावला की मी माझ्या मातीसाठी हे सगळं पणाला लावलं पाहिजे. काहीतरी तुमच्या डोक्यामध्ये ना वेड पाहिजे. माझ्या डोक्यात वेड होतो की मी आमदार होणार, मला काही करणार पण मी आमदार होणार. आणि दहा वर्ष गेली, दहा वर्ष. आता पण जेव्हा गावडे साहेब मला धीर द्यायचे, तू होणार हा, काय काळजी करू नको. गडबड होती, त्यांनी मला सांगितली नंतर जिंकल्यानंतर की अरे बाबा ही सगळी गडबड होती, पण धीर द्यायची की नाही नाही सगळं होणार, तू किमान पहिला सुरुवात केली, तू किमान पंचवीस हजारांनी निवडून येणार. म्हणलं अरे वा, छाती वगैरे एकदम माझी रिलॅक्स झाली. तू किमान पंधरा हजारांनी निवडून येणार. गेलो ठीक आहे, काय हरकत नाही, छाती आहे तशीच ठेवली. तू किमान साडेसात हजारांनी निवडून येणार. गेलो साहेब आता डायरेक्ट निवडणुकीनंतरच फोन करा. आणि मग शेवटच्या दिवशी फोन केला, संध्याकाळी फोन केला की नाही पाच सहा हजारावर तुझी गाडी निघेल, आणि मी आठ हजारांनी निवडून आलो. आणि मी राणे साहेबांना सांगितलं होतं आणि मी गावडे साहेबांना सांगितलं होतं, संजूला पण सांगितलं होतं दोन वर्षापूर्वी की मला एक मतानी का असेना येणार निवडून निलेश राणेच. का माहित नाही. तो एक एक बॉक्सर होता माईक टायसन, मला माहित नाही, अनेक मुलांना माहित असेल, माईक टायसन नावाचा एक बॉक्सर होता. तो साहेब प्रत्येक आपल्या फाईटच्या अगोदर ना तो त्याच्या आयुष्यात फक्त एकोणपन्नास मॅचेस खेळला. त्या एकोणपन्नास मॅचेस मध्ये तो त्रेचाळीस नॉकआउटनी जिंकला. नॉकआउट म्हणजे एका पंचमध्ये खाली. पण तो एकोणपन्नास आणि हारला तो सहा मॅच, सहा मॅच हारला. सर्वात कमी वयाचा जर कोण वर्ल्ड चॅम्पियन झाला तर तो माईक टायसन झाला, आणि एकदा नाही तीन चार वेळा झाला सहज. असं तो नेहमी एक वाक्य बोलायचं, एक प्रत्येक मुलाने विद्यार्थ्यांनी लक्षात ठेवावं की कुठल्याही मॅचच्या अगोदर मी जायचो ना, मला माहिती आहे मी जिंकणार, त्या विचारानंच मी त्या रिंग रिंगमध्ये जायचो की जिथे मला असं वाटलं ना, एका मॅचमध्ये मला वाटलं की नाही आज कदाचित माझी तब्येत नाही बरोबर, माझा हा हात बरोबर त्याचा राऊंड बरोबर येत नाहीये. आयुष्यातली ती पहिली मॅच तो हरला, कारण का त्याच्या रिंगच्या बाहेर त्याला असं वाटलं होतं आज मी हरणार आहे.
पण आयुष्यातल्या प्रत्येक मॅचमध्ये जो तो जिंकला, जेव्हा रिंगच्या अगोदर तो विचार करायचा ही मॅच ही तर मी जिंकणारच आहे, असा करून आता बॉक्सिंगमध्ये जर सर्वात जास्त, आता किती पिढ्या जुना माईक टायसन, तरी अनेकांनी डोकं हलवलं जेव्हा मी माईक टायसनचं नाव, साहेब जवळपास सत्याहत्तरचा तो प्लेअर, सत्याहत्तर ऐंशीतला तो प्लेअर तेव्हाचा हा सर्वात मोठा बॉक्सर म्हणून माईक टायसनचं नाव घेतलं जातं. मी ते डोक्यात ठेवलं, म्हणजे जिंकायचं आहे ना तर मनाने कधी हारायचं नाही. अरे मी काय, मी लहान माणूस आहे, मोठमोठी लोक हरलेली आहेत, मोठमोठ्या लोकांच्या डिसिजन चुकलेले आहेत, मोठमोठ्या लोकांनी चुका केलेल्या आहेत, मी तर तसं काहीच केलेलं नाही. म्हणून सगळ्या विद्यार्थ्यांना मला विनंती करायची आहे, आयुष्यात खचायचं नाही, कधीच खचायचं नाही. अनेकांना वाटतं, संजूला वगैरे वाटतं मी खचतो, मी कधीच खचत नाही. एक नवीन लढाईसाठी सुरू होतो. अरे आपल्याला देवाने हात पाय डोळे कान सगळं दिलेलं आहे, तर आपण खचायचं कशामुळे? म्हणून आयुष्यातलं एक डिसिजन चुकला तुमचा, दहावी नंतर चुकला असेल, बारावी नंतर चुकला असेल, तुमची फील्ड चुकली असेल. मी आज वयाच्या पंचेचाळीस वर्षावर आहे. हारलो कधी होतो? जेव्हा पस्तीसचा होतो तेव्हा काहीतरी करणं सहज शक्य होतं. मी नारायण राणेंचा मुलगा, करण्यासारखं भरपूर काय होतं. मी म्हणलं नाही, हारून जाणार नाही, एकदा तरी जिंकणार आणि मग जाणार, पण एकदा तरी जिंकणार. आयुष्यातला तो गोल तुमच्या मनामध्ये ठेवा, ते वेड ठेवा. छत्रपती शिवाजी महाराजांच्या डोक्यात आहे ना ते वेड असेल की नाही स्वराज्य स्थापन करायचं आहे, वेड नसेल ना आयुष्यात काहीच शक्य नाही, काहीच शक्य नाही. आणि म्हणून आपल्याला सगळ्यांना मी इथे शुभेच्छा देण्यासाठी खरं तर एवढं सगळं बोलणार नव्हतो, पण एक एक विषय माझ्या डोक्यात येत गेले आणि आपल्याला मी सांगत गेलो. मी मनापासून आपल्या सगळ्या विद्यार्थ्यांचे मनापासून आपले आभार आणि तुम्हा तुमचं अभिनंदन करतो, तुमचे आभार मानतो. तुम्ही आमच्या जिल्ह्याचं नाव मोठं केलं, असंच आपल्या जिल्ह्याचं नाव मोठं करा, खूप मोठं करा आपल्या जिल्ह्याचं नाव. आपण या जिल्ह्याला काहीतरी देणं लागतो. आणि म्हणून जेव्हा जेव्हा मला गावडे साहेब आता अरे भांडतो कशाला, म्हणजे मी भांडलो नाही ना, माझ्या जिल्ह्यासाठी भांडणार कोण, म्हणून राणे भांडतात. राणेंना मिळवायसाठी आता काही राहिलेलं नाही, सगळी पदं देवाने दिली. राणे साहेबांना दहा पदं दिली, निलेश राणेला एकदा आमदार केला, एकदा खासदार केला, आमच्या नितेशला तीनदा आमदार केला, आता मंत्री केला. राणेंना आता जिल्ह्यातून काय नको, पण मरेपर्यंत या जिल्ह्यासाठीच जगायचं, म्हणून म्हणून हा प्रयत्न आहे. आणि आपला जिंकला, आपला जिल्हा हा जिंकला पाहिजे, त्याच्यासाठी जेवढी आम्ही मेहनत करतो, आपण सगळ्यांनी त्या त्या फील्डमध्ये, गरज नाही की प्रत्येकाने राजकारणात यावं, आपापल्या फील्डमध्ये आपली नावं मोठी करावी, आपापल्या फील्डमध्ये आपलं नाव, आपल्या आईवडिलांचं नाव मोठं करावं, आपल्या आईवडिलांवर प्रेम ठेवावं. खरे देव तेच आहेत.
जो आशीर्वाद आहे तो आई वडिलांचाच आहे, तिथूनच सगळी सुरुवात होते. देव असा आपण कुठे मंदिरात शोधण्यापेक्षा माझे आई वडील माझा देव आहे, तिथून सुरुवात करा. बघा आयुष्यात कधीच अपयश येणार नाही. आलं तरी ते असे हवासारखं उडून जाईल, कळणार सुद्धा नाही. दहा वर्ष जशी मला कशी गेली ती कळली नाही, तुम्हालाही कळणार आहे. आई वडिलांवर प्रेम ठेवा, त्यांचा आशीर्वाद घ्या आणि आयुष्यात खूप मोठे व्हा, एवढीच फक्त आपल्या समोर आज मी आपल्याला शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.